साहित्य जर कशाला लावायचं असेल सर्वात जास्त अवघड जर गोष्ट कोणती असेल महाराज तर मनाला गुंत म्हणून माऊली माऊली लागण्यासाठी म्हणतात मनाला भगवंताला म्हणतात भगवंता माझ्या मनाला जर साळच लागायचं असेल तर कशाच लागलं पाहिजे संत दर्शनाचं चाळ लागलं पाहिजे मला संत असे संतांचं दर्शन मला हमेशा घडलं पाहिजे होती महाराज पण आम्हाला चाल कसं लागले महाराज तुला नाम चिंतना ते करू शकत नाही एकशे आठ म्हणजे एक हजार कोटीची संपत्ती जरी मोजायला दिली ना तर मन एकाग्र हा फरक आहे एकशे आठ महिन्याची माळ आम्ही चिंतन करून एकाग्र करून एका मनाला एकत्रित करून दि पूर्ण जप करू शकत नाही महाराज पण नोटाचे बंड किती आणून घ्या चित्ताना वाराल एक लोट इकडचे तिकडे जाणार गेले का कोणाच्या आसपास गेले असाल कोणाच्या दोन चार हृदय आणून बोला हो इतकं एकाग्र असते मला तर त्याच्यात तिकडे घेतली ना मोजता मोस्ता बाजूला कोण तरी मग मी शंभर ठेवले होते कुठे गेले एवढं लक्ष मला एकाग्र राहते मला पण धन संपत्ती ह्या गोष्टी आमच्यासाठी आहेत लागतात धन लागते धन महत्वाचं आहे धन कमवावे ते सणमार्गी जोडावे आणि धन जोडी धन्गी भोगत त्याची आवश्यक आहे महाराज जेवढी आपल्याला अपेक्षा आहे जेवढ्या म्हणजे आता संसार चालवायचा आहे जेवढं आपल्याला गरज आहे तेवढं धन आमच्याकडे असणं गरजेचं मर्यादेपेक्षा जर कुठलीही गोष्ट आपल्याकडे झाली तर त्याच माती सोड तिथं माती